उदगाव-अंकली दरम्यान असलेल्या कृष्णा नदीच्या पुलाखाली रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दुपारी तरुणाचा खून झाल्यानं संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. लखन सुरेश घावट उर्फ बागडी, वय पस्तीस, राहणार जयसिंगपूर असं मयताचं नाव असून त्याच्या डोक्यावर दगडानं वार करून त्याचा निर्घृण खून करण्यात आल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. दरम्यान जयसिंगपूर परिसरात अलीकडच्या काळात वाढलेल्या गुन्हेगारी घटनांमुळे नागरिकांमध्ये आधीच असुरक्षिततेची भावना निर्माण झाली. काही दिवसांपूर्वीच गल्ली क्रमांक तेरामध्ये सुनील पाथरवट यांच्या खुनाची घटना घडली होती. त्यानंतर आज पुन्हा लखन घावटच्या खुनामुळं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी व पथकानं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून संशयितांच्या शोधासाठी तपासाची चक्र वेगात फिरवली आहेत. खुनाचं नेमकं कारण मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. जयसिंगपूर प्रतिनिधी, मराठी S News.